नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Atish Kaskar आणि आज आपण चाललोय ते म्हणजे मुंबईकर मंडळाकडून आई एकवीरा जवळ सगळ्यांचं आवडतं ठिकाण आहे ते म्हणजे आपला एकविरा.
एकविरा
आणि आपल्याला उशीर झालाय, आपण आलोय खांदेश्वर स्टेशनवरून.
बस.
आपल्याला उशीर झाला आणि आपल्याला बस न्यायला पण आली आणि एवढी जण आपल्यासाठी थांबलेली, एवढी पब्लिक सगळी आपल्यासाठी थांबलेली, त्याबद्दल सॉरी. आणि आता पोहोचलोय आपण बस जवळ, बस बघूया आपण. आणि तब्बल तीस जण आहोत आम्ही. मंडळी आता आपल्या आपली ही मंडळी सगळी आणि आपल्या आता बसचा बसचं पूजन करून आपण आता एकविराला निघणार आहोत. तर आपली सगळी वडीलधारी मंडळी आणि आपले मित्रमंडळ आहेतच आपल्या वयाचे, खूप मजा येणार आहे. आणि मुंबईकर मंडळ दरवर्षी एक पिकनिक काढतं. आपल्या मुंबईकर मंडळ म्हणजे बापळे मुंबईकर मंडळ आहे. तीस सीटर बस आहे आपल्याला. चला तर आता काय मजा होणार आहे बघूया. शनिवार रात्री आम्ही निघालोय, म्हणजे दहा साडे दहा वाजलेत निघेपर्यंत रात्रीचे. आता पोचायला आम्हाला किती वेळ लागतोय नाही माहिती, बघू आता. उत्साह तर खूप आहे. उदो उदो जय. आपली बस निघाले खांदेश्वर स्टेशनवरून. मंडळी वाजलेत एक आणि आम्ही आता रूमवर पोचलोय. तर आपली बस तीस सीटर होती, त्यामुळे ती काही येऊ शकली नाही इथपर्यंत, पार्किंगपर्यंत. तर आम्ही सगळं सामान हातातच घेऊन आलोय, त्यामुळे आता काय दाखवता आलं नाही. पाऊस पण खूप पडतोय. आता जी काय मजा आहे ते आता बघू. आम्ही आता नाचणार आहोत, एक वाजलाय तरी एक एन्जॉय करणार आहोत का आपण एकविरेला पोचलो असं. आणि बाकीचं आपण उद्या दाखवणारच आहोत काय मजा करू ते, बघूया काय मजा येते.
म्हणजे आपण आरती पण करून आलो आणि मंदिरात पण जाऊन आलो. आणि आता म्हणजे मटण घेऊन आले आपली माणसं. आणि आता मटणाचा बेत आहे. हे एक आपलं दुसरं रूम आहे आणि इकडे जेवणाची तयारी चालू आहे. मधू दादा जेवण बनवतोय आणि आपले खूप हेमंत दादा. आणि बघा आता मटण आलंय. व्हेजवाल्यांना पनीर आणि बाकी नॉनव्हेजवाल्यांना मटण. सचिन आता किती मटण आणलं? आठ किलो मटण आहे, आठ किलो. आता आठ किलोचा फरशा पाडणार आहे सगळेजण. मामा आपल्याला खोलून दाखवतोय मटण. हा मग आपण कटिंग करताना बघू ते मटण. जेवणाच्या तयारी पूर्ण झालेली आहे, आता फक्त मटणावर थांबलेले आणि मटण पण आले. आणि सकाळचा आपला नाश्ता होता कांदा पोहे, चहा पण आहे. आपण दोन रूम घेतलीत, हा एक रूम आहे आणि बाजूचा एक रूम तुम्हाला दाखवतो. रूमचा व्ह्यू खूप छान आहे, मस्त गॅलरी आहे. पूर्ण घेतल्याशिवाय व्हिडिओत नाही टाकणार. जमते काय मंदारला? कमेंट करून सांगा जमते की नाही ते. हा.
जास्त पण मजा येत नाही.
मंडळी पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही.
आणि डवले टाकले आहेत.
आणि आपले कुक हेमंत दादा आहे.
हे आपल्याकडे डवले टाकलेले आहेत मटणामध्ये,
डवले टाकायचं कारण काय?
मटण शिजण्यासाठी
हा, डवली लक्षात ठेवा, डवली यासाठी टाकतात मटण लवकर शिजेल म्हणून.
डवले मटण.
काय काय डवली टाकतात, काय काय सुपारी पण टाकतात है ना.
हा,
हे आपली सगळी कुकिंग गँग आहे.
आपली कुकिंग
आणि गणेश पाटील आलेत आता.
येते त्यासाठी.
गणेश पाटीलला आपण मालवण मालवणच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं आहे. आपण जिकडे एकवीरेला स्थायिक झालोय, म्हणजे जिकडे राहतोय त्या रूम खूप चांगल्या आहेत. रूम आपण कशा आहेत ते विचारूच आपल्या माणसांना. हे बघा, एकविराई विठाबाई निवास म्हणून आहे आणि एवढी मोठी बिल्डिंग आहे. प्लस पार्किंगसाठी पण खूप चांगली सोय आहे, म्हणजे आपली गाडी डोळ्यासमोर राहते, नको त्या गर्दीत ठेवायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला हे रूम दिलं आहे, हे एक घेतलं आहे आणि हे दुसरं घेतलं आहे, खूप चांगल्या किमतीमध्ये दिलं आहे. किंमत अशी असते का सांगू शकत नाही, कारण का सीझन वाईज किंमत असते इकडे. आणि आपण दादाला भेटूया त्या.
मंडळी, जिकडे आपण राहतो आता जे दाखवलं ते आपला हा या दादाचा आहे, मनोज दादा. तर आपण यावेळी दोन वेळा आलो. लास्ट टाइम आपण दाखवू शकलो नाही कारण का झालं थोडासा प्रॉब्लेम, त्यामुळे, कारण मुलं आपली इकडे तिकडे झाली. यावेळी आपण चांगली व्हिडिओ बनवतोय आणि दादा आपल्याला प्रत्येक वेळी सपोर्ट करतो खूप चांगल्या पद्धतीने. दादाचं रूम तर दाखवणार आहोतच आपण. कधीही झालं कधीही या दादाकडे, दादाचा कॉन्टॅक्ट मी देईन तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन आणि या व्हिडिओच्या साईडला पण मेन्शन करेन. नक्की या, खूप चांगली सोय आहे आणि रूमची काहीच कंप्लेंट येणार नाही एवढं बाकी नक्की सांगतो. चला तर आपण दादाला thank you बोलूया आणि प्रत्येक वेळी आपल्यासाठी सपोर्ट करतोय आणि पुढे पण करत राहणे.
अभी आपके सामने एक गाना पेश कर रहे हैं मनोहर पाटिल. एक, एक गाना डांस कर रहे हैं, थोड़ा उनको स्पेस स्पेस दे दो.
चीज बडी है मस्त मस्त. <laughs> ए
घेतला घेतला बाबा तुला. ए हेमंत बस. मना जात्या मना जात्या जॉल बसा तुम्ही. हो आनंद जाते आनंद जाते, इकडे बघा इकडे बघा. घनश्याम सॉरी सॉरी सॉरी.
निघालो सगळेजण.
परत आपल्याला दुसरा माळा दि पहिला माळा दिलेला दादानी, मनोज दादानी. आणि मी येतो आपला. हे आपलं एक रूम आहे, हे छोटं आहे पण माणसं जास्त होती त्यामुळे आपण दोन रूम आपल्याला दिलेली. आपली तब्बल तीस जण होती. आणि हा पार्किंग लॉट आहे. बघा काका नाचतायत. आणि रूम खूप मस्त आहे मित्रांनो. इथे बेसिन आहे आणि हे टॉयलेट आहे. टॉयलेट बाथरूम दोन्ही पण कॉमन आहे. हे बघा पूर्ण हॉल. आणि हेच आपल्याला दुसरं एक रूम दिलेलं आहे त्यांनी दादानी आपल्या. ते हा हॉल खूप मोठा आहे मित्रांनो, वीस जण तरी आरामात राहतील याच्यामध्ये. आणि याला पण व्हेंटिलेशनसाठी पण चांगले विंडो आहेत. इथे पण गॅलरी आहे, दोन्हीला गॅलरी आहे. ती एक रूम आपली होती आणि इकडे एक गॅलरी आहे. त्याच्यानंतर सेम टॉयलेट बाथरूम आणि बेसिंग. आणि टॉयलेटचा स्पेस पण छान आहे बाथरूमच्या टॉयलेटचा. त्यामुळे कधीही कॉन्टॅक्ट करा, हे रूम आपल्याला अवेलेबल करून देईल मनोज दादा. नंबर मेन्शन करतो. मंडळी एकविरेला आलेत आणि चिकी घ्यायची असेल ना तर या कोहिनूरच्या दुकानातून घ्या. क्वालिटी पण छान आहे आणि मस्त आहे. आणि कॉम्प्लिमेंटरी म्हणून काहीतरी देतात ते. आमच्या सगळ्या मुलांनी इथूनच घेतले, तुम्ही पण नक्की घ्या इकडून. कोहिनूर नाव लक्षात ठेवा. आईला सांगतो येतो आई परत आम्ही, आणि सगळ्यांना सुखी ठेव. चला तर आता आपण निघालोय. हे बघा सगळे बसलेत बसमध्ये आणि चिकी वगैरे पॅकिंग चालू आहे संदेशची. आणि भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. माणसाने एन्जॉय केला आमच्या सगळ्यांनी. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला बाय.